सुजय दादाचे खूप आभारी आहोत. कथा ठेवल्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे. ओम शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव.
महाराष्ट्रातील शिर्डी या ठिकाणी श्री शिव महापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. जनसेवा फाउंडेशनच्या वतीने हे आयोजन केलेलं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाचं मार्गदर्शन आणि सुनियोजन हे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे पाहत आहे. तर आपण परमपूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांचं या ठिकाणी कथाकार म्हणून आहेत. यांचं त्यांच्या अमृतवाणीतून दुपारी एक ते चार कथा पूर्ण होत असते. त्याचबरोबर आपण आज खऱ्या अर्थाने संध्याकाळी या ठिकाणचा कसा माहोल आहे हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. सुंदर असं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. संध्याकाळची जेवढी दुपारी गर्दी असते प्रवचनासाठी तेवढीच गर्दी आता संध्याकाळी सुद्धा या ठिकाणी आजूबाजूच्या खेड्यातले, त्याचबरोबर परराज्यातले, इतर राज्यातले भाविक या ठिकाणी मुक्कामी आलेले आहेत काही. त्याचबरोबर या ठिकाणी संध्याकाळी प्रवचन कीर्तनाचा छोटे छोटे कार्यक्रम या ठिकाणी भाविक घेत असतात आणि या ठिकाणी आनंद लुटत असतात. ऐकण्यासाठी आलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण आज जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
विखे पाटील परिवार, खास करून तरुणांचे आयकॉन सुजयदादा विखे पाटील असतील, नामदार राधाकृष्णजी विखे पाटील असतील, म्हणजे संपूर्ण विखे पाटील परिवाराने अहिल्यानगरमधील अहिल्यानगर जिल्ह्यातील तमाम शिवभक्त महिला भगिनींचे या ठिकाणी विचार करून या ठिकाणी पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवकथेचं आयोजन केलं आणि त्याला प्रचंड असा या ठिकाणी प्रतिसाद मिळतो आहे, मिळाला आहे. या ठिकाणी मी कर्जतून आलो.
तुम्ही कुठून आलात? आतापर्यंत किती कथा?
मी ही पाचव्या कथेला या ठिकाणी आलो आणि
बरं, नियोजन कसं वाटलं तुम्हाला या ठिकाणचं?
या ठिकाणी नियोजनाबद्दल बोलायचं झालं तर अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारचं नियोजन आहे.
हा,
अशा प्रकारचं नियोजन कदापिही होणेही शक्य नाही. मी दादांना दुपारीच भेट झाली आणि दादांना सांगितलं की दादा, नियोजन अशा प्रकारचं करावं की आपणच, दुसरं कोणीही करू शकणार नाही.
ही आतापर्यंतची सर्वात मोठी शिवपुराण.
सर्वात मोठी शिवमहापुराण कथा आहे. तसं तसं भाग्यच समजतो की या ठिकाणी शिर्डी या क्षेत्री आस्थागावमध्ये दादांनी या कथेचं आयोजन केलं आणि त्या कथेला आम्हाला उपस्थित राहता आलं. आम्ही तमाम शिवभक्त या ठिकाणी दादांचे अर्थात विखे पाटील परिवाराचे मनपूर्वक आभार मानतो.
तुम्हाला नाम बोल दीजिए.
मेरा नाम है डॉक्टर गुरदयाल शर्मा.
इधर हाँ.
मुजफ्फरनगर से हूँ मैं.
हाँ.
अच्छा, तो यहाँ कथा सुनने आया हूँ बाबा की, श्री महापुराण प्रदीप मिश्रा की।
बाबा की Yes yes. कितना दिन से कर रहे हैं?
ये तो तीस साल से कर रहे हैं.
तीस साल से.
अपन तो आठ दस साल से सुन रहे हैं.
हाँ, इधर का नियोजन कैसा लगा ये?
मेरे हिसाब से हिंदुस्तान में पहला ही नंबर है समझो इसका, पहला नंबर.
पहला नंबर. जी तो दूसरा नंबर सूरत का.
हाँ, दूसरा नंबर सूरत का. सूरत, हाँ हाँ बिल्कुल, हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल.
तो इसको धन्यवाद देंगे जिन्होंने आयोजन किया है वो जनसेवा फाउंडेशन और
महाराष्ट्र, हाँ, जनसेवा फाउंडेशन जिन्होंने कराया ना, ये हाँ पाटिल वाले, हाँ अरे बहुत ही बढ़िया करा उन्होंने पब्लिक के लिए, यहाँ के अपना लोकल के लिए अच्छा.
हाँ विखे पाटिल, हाँ उनको क्या बोलेंगे उनके लिए? हाँ क्या हाँ अभी तक इतना बड़ा कहा नहीं वो
मेरे हिसाब से महाराष्ट्र में इतनी बढ़िया कथा नहीं हुई, अभी नहीं हुई.
अभी तक नहीं. हाँ
अच्छा, या फिर गुजरात में और सूरत में हुई.
सूरत.
तीन दिवस झाले.
तिसरा दिवस आहे, कसं वाटतंय तुम्हाला
हा, खूप आनंद वाटतो, प्रसन्न वाटतं एकदम.
कथा ऐकल्यानंतर?
आमच्या खूप छान वाटतं एकदम. भाऊंसाठी पण आशीर्वाद आमचा, कोटी कोटी आशीर्वाद.
हा का, ही आयोजित कुणी केलेली आहे इथं कथा? हा का, काय सांगता त्यांनी तुम्हाला नियोजन कसं वाटलं इथं?
हा, खूप भारी वाटलं, आनंदाचं वाटलं आणि आल्याच्या नंतर प्रसिद्ध वाटलं.
हा,
त्यांनी चांगली सोय केली, आनंदाची घडी दिली. आमच्या शिर्डीवाल्यांना पण खूप आनंद आला.
आतापर्यंत किती ठिकाणी कथेला गेलात?
आम्ही पाच सहा वेळेस त्या एकट्या गेल्या, आम्ही पाच सहा ठिकाणी गेलो कथेला.
हो का, मग तुम्हाला ज्या कथा आतापर्यंत
पार्वती दोन सापडलं सोनं महादेव पार्वती दोन बेलाच्या पानात.
मी अकोला खेडगाव, आपण अकोल्याजवळ खेडगाव हा.
अकोल्याहून, अकोला म्हणजे बाळापूर, बाळापूर अकोला.
हो हा.
तर काय अनुभूती तुम्हाला इथं आल्यानंतर?
बापा एकदमच आम्हाला पहिलाच अनुभव आहे, पण इथं आल्यावर अजूनही अनुभव वाटला.
हा,
एकदम ही व्यवस्था सर्व हे बारा ज्योतिर्लिंग म्हणजे
म्हणजे तुम्हाला बारा ज्योतिर्लिंग आणि चारधामचं दर्शन एका ठिकाणी घडून आणलं असं, तो त्याच्यामुळे तुम्हाला आनंद झाला.
जे करणार हा. नाही नाही आम्हाला आवड आहे ना, पण इथे पण आम्हाला आवड आहे ना.
हा नाही नाही, पण तो डबल आनंद, अजून आनंद त्याच्यात आनंद.
मथुरात भात कसं की आम्हाला किती आवड आहे, आम्ही घरी पण शिकलो ना, इथं पण ऐकायला आलो.
हा
आम्ही किती लांबून आलो, एक दिवस पण
आम्ही शिवरला पण खूप वेळ.
हा
एक दिवस आम्हाला यायला लागला. आम्ही सकाळी सातले इथं आले काल रात्री.
हा का, नियोजन काय वाटतं तुम्हाला?
त्या दादा एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित चालेल.
त्या दादाला आभार मानतो आम्ही. विखे पाटलांना आभार मानतो, खूप आभार आहे.
विखे पाटलांना आमचा खूप खूप आभार आहे, कारण त्यांनी खूप सोय केली. अशी सोय आम्ही कुठंच पाहिली नाही.
आम्हाला कोणापासून अडचण पाणी.
ठिकाणी जे जनसेवा फाउंडेशन नामदार राधाकृष्ण विखे आणि सुजयदादा विखे पाटील यांनी जे नियोजन केलं त्याबद्दल काय बोलताय?
ते खूपच छान केलेले आहे त्यांनी, एकदम नियोजन खूप छान केलेलं. म्हणजे इतर मंडळ इथून जे कार्यक्रम झाले त्याच्यापेक्षा इथं खूप छान नियोजन आहे, जेवणाचं पण आणि राहण्याची पण व्यवस्था खूप छान आहे.
महाराजांनी असं सांगितलं की तीस वर्षात असा शिवपुराण कथा.
हो, खूपच मोठा पंडाल आहे आणि खूपच छान कार्यक्रम झाला आणि त्यांनी खूप छान सुविधा पण खूप छान दिली मला.
नामदार साहेबांचे आभारी.
हो, आभारी मी ते आमदार साहेबांचे आभारी.
हा
बद्रीनाथ आला.
हा का? कधीपासून आला तिथं?
तीन दिवस.
तीन दिवस झाले. तिथलं नियोजन कसं वाटतंय तुम्हाला?
आयोजन खूप चांगलं आहे.
छान आहे. काही अडचणी वगैरे काही?
काही काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
नियोजन लय छान.
हा का? महाराजांचं काही प्रवचन वगैरे ऐकलं का?
हा,
हा ना? तुम्हाला काय समाधान झालं?
समाधान झालं.
तुम्हाला समाधान झालं आल्यानंतर. आजी तुम्हाला काय
नाही, नियोजन खूप सुंदर केलेलं आहे त्यांनी, बदल खूप सुंदर केलेला आहे. कारण महिलांना आंघोळीसाठी सोय सेपरेट, थोडी मोठी शौचालय वगैरे, जेवणाची याची बसण्याची जागा खूप आईस पैस म्हणजे अं, मंडल दिलेला खूप त्यांनी छान सोय ठेवली. गाड्याची गाड्याची लावण्याची पद्धत पण परत म्हणजे खूप चांगलं वाटलं. आनंदी आनंद.
देखावा देखाव वगैरे पाहिला?
खूप देखावे सुद्धा. हा बारा ज्योतिर्लिंगाचा देखावा दाखवला, तो पण खूप सुंदर दाखवला.
सगळं सगळं आनंदी आनंद.
बारा ज्योतिर्लिंगाने काशीला गेल्यासारखं झालं आम्हाला.
चारीधाम, चारीधाम त्याची राहण्याची सोय एकदम छान केली.
बारा बारा ज्योतिर्लिंग केल्यासारखं झालं. हा? काशी उतरली, काशी उतरली, काशी उतरली, काशी विश्वनाथ भगवान की
काशी उतरली, काशी विश्वनाथ उतरला.
काय तुम्हाला काय
जय.
भाविक सगळे भक्त आनंदाने
अनुभव?
आम्हाला अनुभव म्हणजे आला अनुभव म्हणजे चांगलं वाटतं सगळं सगळे मग ते चालले ते खूप
समाधानी आहे?
समाधानी.
समाधानी. आम्ही आता पाच दिवस झाले तर तीन दिवस झाले तर मुक्कामी आम्ही.
बरं, ही आयोजित केली त्यांना काय धन्यवाद वगैरे काही?
हो, कोटी कोटीचा धन्यवाद देतो.
धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद त्यांना.
खूप खूप आशीर्वाद देतो सुजय दादाला. तर आम्ही पण घरी आल्यानंतर, आमच्या कॉलनीमध्ये आल्यानंतर सुद्धा सांगितलं, दादा आपल्या आपल्याला शिवपुराण आणा आपल्या इकडं. आम्हाला सुद्धा वाईट वाटतं की आम्ही जातो तिथं जातो, तुमची एवढी मोठी शिर्डी असून कोणी म्हणजे शिवपुराण ठेवलं नाही, कोणी काय केलं नाही. आम्हाला अपमानित, आम्ही गपचूप बसून राहायचो आम्ही. पण आता आम्हाला झालं ना,
पण अभिमानाने आज ताट
अभिमान.
आम्ही ताट मानाने सांगतो का आमच्या सुजय दादानी सगळ्यांना अगदी म्हणजे खूप खुश केलं
उंचावून सांगतो.
महिलांना खूपच हे केलं त्यांनी.
आणि शिवपुराण आणलं मोठे महादेवाला खूप त्यांना कोटी कोटीचा माझ्या आजीचा कोटी कोटी धन्यवाद त्यांना.
ते दादा आमचे लाडके, लाडक्या लेक आहे आमचा. आणि.